नमस्कार मंडळी, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सहा अशा सुंदर साड्या पाहायला मिळणार आहेत ज्या तुम्ही येणाऱ्या श्रावण महिन्यात सण समारंभ, पार्टी तसेच इतर घरगुती कार्यक्रमांकरिता नेसू शकता. या सहा सुंदर साड्यांवर सध्या ऑफर चालू असल्याने यामधील तिसऱ्या साडीवर सत्याऐंशी टक्के तर पाचव्या साडीवर अठ्ठ्याहत्तर टक्के इतके डिस्काउंट मिळत आहे. चला तर मग आपण या सहा साड्यांमधील पहिली साडी पाहूयात. पहिली साडी मंडळी, ही जांभळ्या रंगाची बनारसी आर्ट सिल्क साडी अतिशय सुंदर आहे. या संपूर्ण बनारसी जॅकवार्ड साडीवर पानाफुलांचे डिझाईन गोल्डन जरी वर्कमध्ये करण्यात आले आहे. तुम्ही पाहू शकता साडीच्या बॉर्डरवर देखील बारीक नक्षीकाम करण्यात आले आहे. या साडीवर तुम्ही कॉन्ट्रास्ट रंगाचा ब्लाऊज मॅच केला तर तुमचा लुक अजून खुलून दिसेल. या साडीची किंमत रुपये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न असून सध्या ऐंशी टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त सहाशे एक्कावन्न रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. दुसरी साडी मंडळी, ही आर्ट सिल्क साडी जरी वर्कसह येते. संपूर्ण साडीवर त्रिकोण आकाराचे जरी बुट्टी वर्क आणि काठावर सुद्धा जरी वर्क करण्यात आले आहे. साडी टील ग्रीन आणि ब्ल्यू अशा दोन वेगळ्या कलर कॉम्बिनेशनमध्ये खूपच आकर्षक दिसत आहे. या साडीवर तुम्ही मोत्याचे किंवा कुंदन दागिने घालू शकता. या पाच पॉईंट पाच मीटर लांबीच्या साडीसोबत तुम्हाला ऐंशी सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. या साडीची किंमत रुपये चार हजार पन्नास असून सध्या एकाहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार एकशे चौऱ्याहत्तर रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. तिसरी साडी मंडळी, तुम्ही स्टायलिश आणि युनिक अशा साडीच्या शोधात असाल तर ही सुंदर सिल्क साडी ऑरेंज कलरच्या दोन शेडमध्ये उपलब्ध आहे. ही साडी नेसायला खूपच हलकी आणि चापून चोपून बसणारी आहे. तुम्ही पाहू शकता साडीच्या काठावर बारीक जरीची लेस लावण्यात आली आहे. ऑफिस पार्टी आणि गेट टुगेदरमध्ये नेसण्याकरिता ही साडी एक उत्तम पर्याय असू शकते. या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये तुम्हाला ही साडी फ्रेश लुक देईल. या साडीची किंमत रुपये पाच हजार नऊशे नव्याण्णव असून सध्या सत्याऐंशी टक्के डिस्काउंट असल्यामुळे ही सुंदर साडी तुम्ही फक्त सातशे नव्याण्णव रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. चौथी साडी मंडळी, ही जॅकवर्ड सिल्कमधील पैठणी साडी श्रावण महिन्यात येत असलेल्या रक्षाबंधन, मंगळागौर या सणांकरिता अतिशय उत्तम पर्याय आहे. तुम्ही पाहू शकता, साडीच्या पदरावर मोराची मोहक डिझाईन करण्यात आली आहे. तसेच साडीच्या खालील काठावर सुद्धा मोर आणि फुलांची डिझाईन केली आहे. या साडीची लांबी पाच पॉईंट तीन मीटर असून त्यासोबत सत्तर सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील उपलब्ध आहे. या साडीमध्ये तुम्हाला ग्रीन, रॉयल ब्ल्यू, ब्लॅक असे कलर ऑप्शन्स मिळत आहेत. या साडीची किंमत रुपये चार हजार सहाशे बारा असून सध्या एकोणऐंशी टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त नऊशे एकोणपन्नास रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. पाचवी साडी. मंडळी, ही silk blend sari jacquard floral woven वर्कसह mustard yellow आणि ग्रीन कलरमध्ये येते. संपूर्ण साडीवर वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची डिझाईन असल्यामुळे इतर साड्यांच्या तुलनेत ही साडी वेगळी आणि अधिक आकर्षक दिसते. खिशाला परवडणारी ही साडी तुम्ही नातेवाईकांना गिफ्टसुद्धा करू शकता. ही साडी लग्न, पार्टी, सण आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रमांकरिता तुम्ही परिधान करू शकता. या साडीची किंमत रुपये तीन हजार एकशे शहाण्णव असून सध्या अठ्ठ्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त सातशे नऊ रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. सहावी साडी. मंडळी, ही गुलाबी रंगाची जॅकवर्ड सिल्क ब्लेंड साडी अतिशय आकर्षक आहे. या साडीवर जरी डिझाईन पाहायला मिळते, जे साडीला आकर्षक लुक देते. तुम्ही कोणत्याही लग्नाच्या फंक्शन, पार्टी किंवा पूजेदरम्यान ही साडी नेसू शकता. या पाच पॉईंट पाच मीटर लांबीच्या साडीसोबत तुम्हाला ऐंशी सेंटीमीटर मापाचा ब्लाऊज पीस देखील मिळत आहे. या साडीची किंमत रुपये पाच हजार पाचशे एकोणतीस असून सध्या पंच्याहत्तर टक्के डिस्काउंट असल्यामुळे इतकी सुंदर साडी तुम्ही फक्त एक हजार चारशे नऊ रुपयांमध्ये विकत घेऊ शकता. मंडळी, व्हिडिओमध्ये दाखवलेल्या सर्व साड्या Urbanic Star विकत नसून ऑनलाईन उपलब्ध आहे. जर तुम्हाला कोणतीही साडी खरेदी करावयाची असेल तर साडीची खरेदी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही ही साडी खरेदी करू शकता. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. धन्यवाद.